हा लाल कलरचा कपडा वेल्वेटचा मी कशासाठी आणलाय? आता हा कपडा कोणता आहे तर हा एक ब्लाऊज पीस आहे, वेल्वेटचा आहे आणि त्यामध्ये शाईन असे आहे आणि तो कशासाठी आणलाय ते दाखवतेच पुढे. आज मला जशी घराची डीप क्लिनिंग केलेली आहे तशीच मला मंदिराची पण करायची होती. आता आपण मंदिर इतकं आवडीनं आणतो, सगळ्या गोष्टी करतो आणि त्यांना मेंटेन ठेवणं सुद्धा तेवढंच अवघड आहे बरं का, कारण त्याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आता मंदिर आलेले आहेत ना, त्यांना मेंटेन ठेवायचं म्हणजे वेळोवेळी त्यांची साफसफाई झालीच पाहिजे, नाहीतर एका महिन्यात जुनं व्हायला लागते. आता हे कपडे असे जे आहेत ना तर ते आसन छोटे छोटे इतके महाग असतात ना, त्यासाठीच पर्याय म्हणून मी हे लाल कलरचं ब्लाऊज आणलं होतं. आणि हे मला ना या ज्या पायऱ्या असतात मंदिरामधल्या त्यावरती ठेवायचं होतं आणि त्याच्यावरती सगळे देव ठेवायचे होते, कारण आकर्षक असा हा लाल कपडा दिसतो आणि त्यातल्या त्यात वेल्वेटचा असल्याच्या नंतर खूपच सुंदर शाईन असते आणि छान दिसतो. आणि माझ्या मंदिरामध्ये ऑलरेडी लाईट आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रकाश पडेल आणि ते मी इमॅजिन करूनच ते वेल्वेटचं ब्लाऊज घेतलेलं होतं. तर खरं तर मला ते दीदीनं सुचवलं होतं, आम्ही दोघींनी सोबतच घेतलं होतं. आता इथे मला मंदिराची डीप क्लिनिंग करायची आहे, तर जे खाचा आहेत त्याच्या डिझाईन आहेत त्याच्या व्यवस्थित साफसफाई केली तर व्यवस्थित दिसतं, नाही तर मग ते जुनं व्हायला लागतं. आता छान असं क्लीन केलं आणि फायनल लुक असा आहे तुम्हाला दाखवतेच. आणि प्रत्येक ग्रह घरातली गृहिणी जी आहे दोन टाईम देवापुढे हात जोडतेच आणि सांगतेच त्यांना की माझ्या परिवाराला सुखी ठेव. तर या परिवाराला सुखी ठेवणाऱ्या देवांची काळजी तुम्ही कशी घेतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली असं काही माझं मंदिराचं लुक दिसत होतं. आणि या मंदिराचा डिटेल जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मी खाली दिलेला त्रिकोणी बटन आहे त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर डिटेलमध्ये एक मी व्हिडिओ केलेला आहे, बराच जुना आहे पण जर तुम्हाला हवा असेल तर नक्की एकदा क्लिक करा आणि बघू शकता. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.